नमस्कार, के जे न्यूज इंडिया चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. उदगीर शहर शहरातील कावळ्यांचा मृत्यू बर्ड फ्लूमुळे जिल्हा प्रशासनाकडून तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना. कावळ्यांचा मृत्यू झालेल्या परिसरातील दहा किमी क्षेत्रातील क्षेत्र अलर्ट झोन. बाधित क्षेत्रात नागरिकांच्या हालचाली, पक्षी प्राण्यांच्या वाहतुकीच्या प्रतिबंध. अलर्ट झोनमधील कुक्कुट पक्ष्यांचे सर्वेक्षण, वैद्यकीय नमुने. यांचा मृत्यू एव्हियन इन्फ्लुएन्झा H one A one या विषाणूजन्य आजारामुळे बर्ड फ्लू झाल्याचे भोपाळ वैद्यकीय प्रशासनाकडून प्राप्त अहवालातून निष्पन्न झाले आहे. त्यामुळे या आजारांचा प्रसार रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनाने तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेतल्या आहेत. यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अध्यक्ष वर्षा ठाकूर घुगे यांनी प्राण्यांतील संक्रमण व सांसर्गिक रोग प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम दोन हजार नऊ नऊ आदेश निर्गमित केले आहेत. या आदेशानुसार उदगीर शहरातील महात्मा गांधी उद्यान, हुतात्मा स्मारक, नगर परिषद वाचनालय व पाण्याची टाकी येथील दहा किलोमीटर क्षेत्रातील परिसर सतर्क भाग अलर्ट झोन घोषित करण्यात आला आहे. कावळ्यांचा मृत्यू झालेल्या प्रतिबंध करण्यात आला आहे. या ठिकाणी खाजगी वाहने बाधित प्रसास प्रशास परिसराच्या बाहेर लावण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच या परिसराचे सोडियम हायड्रोक्लोराईड किंवा सोडियम हायड्रोक्लोराईड किंवा पोटॅशियम परमॅंगनेट निर निर परमॅंगनेटने निर्जंतुकीकरण करावे. प्रभावित क्षेत्रातील दहा किलोमीटर क्षेत्रातील कुक्कुट पक्ष्यांचे सर्वेक्षण करून त्याचे वैद्यकीय पक्ष्यांचे सर्वेक्षण करून नमुने प्रयोगशाळा तपासणीसाठी पाठवण्याचे आदेश नमूद करण्यात आले आहेत. जिल्हा प्रशासनामार्फत तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात येत असून नागरिकांनी कसलीही भीती बाळगू नये, तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये. जिल्ह्यातील इतर ठिकाणी पशुपक्ष्यांचे असाधारण मृत्यू आढळल्यास तत्काळ नजीकच्या वैद्यकीय दवाखाना किंवा वन विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे यांनी केले आहे. K J news India Marathi विशेष सह सहसंपादक आनंदा.
उदगीर शहरामध्ये गेल्या तेरा तारखेपासून कावळ्यांची असाधारण मर्तणूक आढळून येत होती. तेरा तारखेलाच पशुसंवर्धन विभागाने याचे नमुने म्हणजे मृत कावळे हे आपण राज्यस्तरीय पशु रोग अन्वेषण प्रयोगशाळा औंध पुणे तसेच निषाद म्हणजे हाय सिक्युरिटी प्रयोगशाळा भोपाळ येथे याचे नमुने पाठवण्यात आले होते. त्याचे सकारात्मक जे रिपोर्ट्स आहेत, अहवाल हे काल एव्हियन इन्फ्लुएन्झासाठी पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांनी ताबडतोब नोटिफिकेशन जारी केलेले आहे आणि यामध्ये प्रतिबंधात्मक उपाय म्हणून ज्या ठिकाणी बाधित क्षेत्र जे की हुतात्मा स्मारक वाचनालय उद्यान आणि महात्मा गांधी उद्यान, त्याचबरोबर पाण्याची टाकी उदगीर येथील हा भाग प्रतिबंधित करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी नगर परिषद मार्फत ताबडतोब जे निर्जंतुकीकरण करण्यासाठी सोडियम हायड्रॉक्साईड किंवा सोडियम हायपोक्लोराईड, त्याचबरोबर पोटॅशियम परमॅंगनेट याच्यापैकी एक निर्जंतुक टू पर्सेंट औषध फवारणीचे काम सुरू आहे आणि त्या भागामध्ये जे मानवाच्या नागरिकांना प्रतिबंध करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पक्षी, पशु, त्याचबरोबर वाहनांना प्रतिबंध करण्यात आलेला आहे. पूर्ण उदगीरमध्ये त्या भागापासून दहा किलोमीटरच्या त्रिज्येमध्ये पशुसंवर्धन खाते आणि वन खात्यामार्फत आम्ही सर्वेक्षण करत आहोत आणि त्याचे सॅम्पल्स हे परत आम्ही लॅबोरेटरीला पाठवून या रोगाचा प्रतिबंध करण्याचे उपाय तातडीने आम्ही करत आहोत. त्यासाठी नागरिकांना एक नम्र निवेदन आहे की त्यांनी कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नये किंवा भीती बाळगण्याची कार कारण नाही. जे पक्षी मृत असतील किंवा नागरिकांना एखाद्या ठिकाणी जर असाधारण पशुपक्षामध्ये मर्तणूक आढळली तर ताबडतोब त्यांनी पशुवैद्यकीय दवाखाना किंवा वन विभागाशी संपर्क साधायचा आहे आणि त्याची पुढील कारवाई आम्ही करू. धन्यवाद.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.